Shindkheda तालुक्यातील देगाव जिल्हा परिषद शाळेचा प्रथम क्रमांक पटकावला असून जिल्हा स्तरावर प्रमाणपत्र, ट्रॉफी व 3 लाखांचं बक्षीस देऊन गौरविण्यात आलंय. तसेच सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 1 या अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद मराठी शाळा देवगाव, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या शाळेनं उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून जिल्हा परिषद शाळा देवगाव या शाळेचा प्रथम क्रमांक आलाय. तसेच आज 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा स्तरावर प्रमाणपत्र, ट्रॉफी व 3 लाखांचं बक्षीस देऊन गौरविण्यात आलंय. आजच्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून देवगाव गावाचे ग्रामस्थ तथा किसान विकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय रावसाहेब आर राजपूत व देवगाव गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक मंडळ यांच्या हस्ते शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांचा ट्रॉफी, शॉल व पुष्पगुच्छ देऊन भव्य सन्मान करण्यात आला. यावेळी देवगाव येथील ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.